I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class four. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती Centre for Learning Resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर.
लेसन एटी वन, पाठ एक्क्याऐंशी.
रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये, तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा.
छूने की आशा आसमानों में, उड़ने की आशा दिल ही छोटा सा.
ही लावून बघ कॅसेट.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम.
बरं संतोष, हा चालेल टेप रेकॉर्डर. बघ व्यवस्थित चालतोय ना? मी नवीन बॅटरी सेल घातलेत. सुनीता मावशी, चालेल ना तुमचा टेप रेकॉर्डर वापरला तर?
हो, चालेल की. But why do you want my tape recorder? कुठे घेऊन जाणार आहात?
काय ग रंजना, तू त्यांना काहीच सांगितलं नाहीस? सुनीता मावशी, आम्हाला दोघांना आमच्या गुरुजींनी एक काम दिलंय. आम्हाला दोन जणांची मुलाखत घ्यायला सांगितली आहे आणि मुलाखत टेप करून ती वर्गातल्या इतर मुलांना ऐकवायची असं ठरलंय.
Oh, I see. That's very good. But which two people? Who will you interview?
त्या हबीबा शेख आहेत ना, आधी त्यांची मुलाखत घ्यायची. त्यांनी केवढा मोठा व्यवसाय सुरू केलाय, कितीतरी बायकांना नोकरी दिलीये, म्हणून त्यांची मुलाखत घेणार.
आणि मग त्या संजय चौधरी नावाच्या मुलाची मुलाखत घेणार. तो अपंग असून त्याने विज्ञान पुरस्कार मिळवला. त्याने हात नसलेल्या अपंग लोकांसाठी एक वाहन बनवलं आहे ज्याला पेट्रोलही लागत नाही. इथे वडगावच्या मिलिटरी हॉस्पिटलमध्ये ते दाखवायला आलाय तो.
पण हे दोघं मराठी बोलू शकत नाही. तुम्ही इंग्रजीत घेणार मुलाखत?
हो, त्यात काय, कितीतरी इंग्रजी शिकलो आम्ही वर्षभरात. बोलू की इंग्रजीत.
पण रंजना, मुलाखत म्हणजे तू नाही बडबड करायची, तू नुसतं ऐकायचं.
<laughs> अरे पण प्रश्न नाही का विचारायचे? मग I will speak in English.
Good. You can speak in English. You speak good English. Okay, take my tape recorder.
Thank you Sunita मावशी.
Thank you Sunita मावशी.
रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, रंजना आणि संतोषने घेतलेली पहिली मुलाखत आता तुम्ही ऐका. मी तुम्हाला नंतर प्रश्न विचारणार आहे, त्यामुळे नीट लक्ष देऊन ऐका बरं का.
Good morning, children.
Good morning.
Good morning. Good morning.
Come in, come in, and please shut the door. Come, sit down. Okay, do you want to start your tape recorder?
Yes, we do. लाव ना टेप रेकॉर्डर.
अगं लावलाय मी, आत याच्या आधीच चालू केला. Yes, the tape recorder is on.
So tell me, what can I do for you? तुम्ही मराठीत बोलणार का इंग्रजीत?
टीचरनी आम्हाला इंग्रजीत बोलायला सांगितलं आहे. We have come to interview you for our school.
Oh, how nice. Okay, ask me some questions. What do you want to know?
Please tell me something about yourself.
My name is Habiba Sheikh. I am twenty-eight years old. I live in Pune and I work here in Vadgaon.
आता फॅमिलीबद्दल विचारायचं.
आधी त्यांच्या कामाबद्दल विचारायचं का? Tell us about your work.
Five years ago, I started this factory. We make handmade paper. The whole factory is run by women. We send our paper to different places in Maharashtra and India. We also send our paper to Europe, America, all over the world.
Radio ऐकणाऱ्यांनो, हबीबाताई काय काय सांगतायत ते तुम्हाला कळलं ना? अठ्ठावीस वर्षांच्या हबीबाताईंनी वडगावमध्ये एक व्यवसाय सुरू केला आहे. त्यांच्या फॅक्टरीमध्ये बनवलेला कागद महाराष्ट्रात आणि भारतात अनेक ठिकाणी पाठवला जातो. एवढंच नाही तर अमेरिका, युरोप, अगदी जगभर पाठवला जातो. कौतुक आहे त्यांचं.
Did you go to college to learn about paper making?
Yes, I went to college in Pune. Then I started a small factory. But now our factory is quite big.
हबीबाताई, tell me something about your family.
My family, mm, my mother is a housewife. My father works in an office in Pune. I have two sisters and one brother. My sisters are eighteen and twenty. They both go to college.
My brother is thirty years old. He also works in an office.
Habibatai, you have a large family.
Yes, <laughs> large family. When I marry, I will have only two children. My brother is married and has only one child.
Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला कळलंच असेल की हबीबाताई आपल्या कुटुंबाची माहिती सांगत होत्या. आता पुढे ऐका हं.
Habibatai, what do you like to do when you are not working? On Sundays and holidays, what do you like to do?
I like to sleep. <laughs> Then I like to play with my brother's baby girl. I like to listen to the radio. I like to cook. I can make very good sweets. And I like to eat. <laughs>
What do you like to eat?
I like sweet things. Laddu, jalebi, gulab jamun.
I also like sweet things. I like chocolate and...
Ranjana, स्वतःबद्दल नको बोलूस, त्यांना आणखीन प्रश्न विचार ना.
Tell me what you don't like.
I don't like dogs. I like cats. I don't like to watch T V.
Radio ऐकणाऱ्यांनो, हबीबाताईंना काय काय आवडत नाही? त्यांना कुत्रे आवडत नाहीत, त्यांना टी व्ही बघायला आवडत नाहीत. आणखी पुढे ऐका.
Why don't you like to watch T V?
Oh, all this dancing and so much fighting, dishum dishum, and so much noise. Oh, I don't like watching T V.
Now, what are your plans? What will you do after this?
I have many plans. I want to teach more women from villages how to run a factory themselves. I want to learn more about business myself. I want to go to college again.
Radio ऐकणाऱ्यांनो, हबीबाताईंनी पुढे काय काय करायचं ठरवलंय? त्या म्हणाल्या, मी गावातल्या बायकांना फॅक्टरी चालवायला शिकवणार आहे आणि मग त्या पुन्हा कॉलेजला जाऊन व्यवसाय चालवण्याबद्दल अजून शिकणार आहेत, आपलं ज्ञान वाढवणार आहेत. रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता ह्या भागात तुम्ही बोलायचंय बरं का. शाळेत किंवा घरीही जिथे असाल तिथे मी देईन त्या सूचनांप्रमाणे तुम्ही मोठ्यानं बोला. त्यासाठी मी तुम्हाला वेळ देणार आहे.
Radio ऐकणाऱ्या मुलांनो, आता तुमची पाळी. हबीबाताईंनी जशी स्वतःबद्दल, आपल्या कुटुंबाबद्दल, आपल्या आवडीनिवडींबद्दल माहिती सांगितली, तशी तुम्हाला आता सांगता येईलच. मी एका मुलाला किंवा मुलीला सांगेन, Tell me about yourself, म्हणजे मला तुझ्याबद्दलची माहिती सांग. त्याने स्वतःचं नाव, वय, कुठे राहतो, कोणत्या शाळेत जातो, कितवीत आहे, हे सर्व इंग्रजीत सांगायचं. टीचर, घंटा वाजली की एका मुलाला किंवा मुलीला उभं करा. माझ्या प्रश्नाचं उत्तर इंग्रजीत देताना त्यांना गरज वाटली तरच मदत करा. कोणीतरी एक जण उभं राहिलं ना, नीट ऐक आणि पटकन इंग्रजीत उत्तर दे. मी थोडाच वेळ थांबणार आहे हं. Tell me about yourself. आता दुसरं मूल. मी म्हणीन, Tell me about your family, म्हणजे तुझ्या घरच्या लोकांबद्दल, तुझ्या कुटुंबाबद्दल मला सांग. मग आपल्या आईवडिलांचं नाव, ते काय काम करतात, भावंड किती, त्यांची नावं, त्यांचं वय, हे सर्व इंग्रजीत सांगायचे. Tell me about your family. आता दुसरं कोणीतरी बोला बरं का. मी असं म्हणेन, Tell me about the things you like, म्हणजे तुम्हाला काय काय आवडतं, खायला काय आवडतं, खेळायला, घालायला, करायला काय काय आवडतं ते इंग्रजीत सांगायचं. टीचर, घंटा वाजली की एका मुलाला किंवा मुलीला उभं करा. माझ्या प्रश्नाचं उत्तर इंग्रजीत देताना त्यांना गरज वाटली तरच मदत करा हं. Tell me about the things you like.
दुसरं मूल, प्रश्न नीट ऐक बरं का. Tell me about your family. आता कोण सांगणार? काय विचारते ते नीट ऐक. Tell me about the things you like. आता पुढच्या पाठात मी तुम्हाला अशीच माहिती आपल्या एका मित्राबद्दल किंवा मैत्रिणीबद्दल सांगायला लावणार आहे, तर तुम्ही तयारी करा बरं का. आपल्या मैत्रिणीची किंवा मित्राची, त्याच्या घरच्या लोकांची, आवडीनिवडींची सर्व माहिती विचारून ठेवा. आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी.
I learn English.
I learn English.
So do you.
शिक्षक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय, सूचना, तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा. यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा. आमचा फोन नंबर लिहून घ्या, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. नंबर पुन्हा एकदा ऐका, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात